नमस्कार, मी भाग्यश्री, तुमचं माझ्या चॅनल ज्ञान यात्रावरती खूप खूप स्वागत. आज आपण कार्यकारी मंडळ याबद्दल जाणून घेणार आहोत. तर त्यापूर्वी आपण दोन व्याख्या जाणून घेऊया. तर राष्ट्रपती हे संसदेचे अविभाज्य भाग आहे, पण दोन्ही सभागृहाचे सदस्य नाही. त्याचप्रमाणे राज्यपाल हे राज्य विधिमंडळाचे अविभाज्य भाग आहे, पण दोन्ही सदनाचे सदस्य नाही. ठीक आहे. तर कलम 52 ते कलम 62 यामध्ये राष्ट्रपती या पदाची तरतूद दिलेली आहे. त्याचप्रमाणे कलम 152 ते कलम 163 यामध्ये राज्यपाल या पदाची तरतूद दिलेली आहे. आणि एक घटनादुरुस्ती झाली होती, 42वी घटनादुरुस्ती, 1976मध्ये ही घटनादुरुस्ती झाली होती, जी की आपल्या इंदिरा गांधी यांनी केली होती. तर या घटनादुरुस्तीमध्ये जे विधेयक राष्ट्रपतींकडे सहीसाठी जायचं, त्यांची सही झाल्यावरच कायद्यात रूपांतर होतं. तर जे विधेयक राष्ट्रपतींकडे सहीसाठी जायचं ते विधेयक राष्ट्रपती पुन्हा फेरविचारासाठी एकदाही पाठवू शकत नाही, अशी तरतूद 42व्या घटनादुरुस्ती 1976 याने केली होती. पण 1978मध्ये 44वी घटनादुरुस्ती झाली. ती घटनादुरुस्ती केली होती मोरारजी देसाई यांनी. तर ह्या घटनादुरुस्तीने ते जे विधेयक आहे ते विधेयक राष्ट्रपती एकदा फेरविचार करण्यासाठी पाठवू शकतात अशी तरतूद होती. तर अशाच प्रकारच्या व्हिडिओजसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.